डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये एक बिझनेसचं अंग होतं. मला वाटतं त्यांनी स्वतःची shearmarket ची कंपनी, शेअर ट्रेडिंगची कंपनी काढली होती. तर ते नेमकं काय होतं? म्हणजे मला वाटतं हा अनेक प्रेक्षकांना हा इतिहास माहिती नाहीये की त्यांनी shearmarket मध्ये ट्रेडिंग त्यावेळी केलेलं होतं.
मुंबईमध्ये जे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहे, जे दलाल स्ट्रीटवरती आहे, आणि त्या दलाल स्ट्रीटवरती त्यांनी एकोणीसशे तीसच्या सुमारास अशा स्वरूपाची ट्रेडिंगची कंपनी केली होती.
हां. हं.
मी खरं ते आता ऑफिस कुठे आहे ते शोधून काढतोय, त्याच्या संशोधनात आहे, परंतु ते स्वतः shearmarket मध्ये जाऊन शेअर्सचं ट्रेडिंग करायचे.
बरं. <laughs> अच्छा. हां.
परवा माझे मित्र आशिष चौहान हे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे आधी M D and C E O होते, तेव्हा shearmarket चा एक तो नियम असतो की बाजार सुरू होण्याच्या पूर्वी मग ते बेल वाजवतात.
हं. हं, हं.
तर तशा बेल वाजवण्याच्या कार्यक्रमाला माननीय बाळासाहेब आंबेडकरांना त्यांनी बोलवलं होतं.
म्हणजे शेअर लिस्ट होतो त्यावेळी जी बेल वाजते.
हा, त्यावेळेस सकाळी जो शेअर लिस्ट होतो त्यावेळेस, आणि मग त्यांनी सगळं त्यांना उलगडून सांगितलं की इथे ट्रेडिंग करायचे, असे बाबासाहेब हे ह्या सगळ्या व्यवसायामध्ये ते होते.
हां. हां. हं. हं.
तर ही एक नुकतीच घडलेली दोन हजार तेरा चौदा मधली गोष्ट आहे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
हां.
ते शेअर मार्केट बॉम्बे स्टॉक एक्सचेंजनी ते रेकॉर्ड ठेवलेलं आहे त्यांच्याकडे की बाबासाहेब आंबेडकर हे इथे shearmarket मध्ये शेअर ट्रेडिंग करायचे आणि त्यांची ती शेअर ट्रेडिंगची कंपनी होती.
हं, हं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये एक बिझनेसचं अंग होतं. मला वाटतं त्यांनी स्वतःची shearmarket ची कंपनी, शेअर ट्रेडिंगची कंपनी काढली होती. तर ते नेमकं काय होतं? म्हणजे मला वाटतं हा अनेक प्रेक्षकांना हा इतिहास माहिती नाहीये की त्यांनी shearmarket मध्ये ट्रेडिंग त्यावेळी केलेलं होतं.
मुंबईमध्ये जे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहे, जे दलाल स्ट्रीटवरती आहे, आणि त्या दलाल स्ट्रीटवरती त्यांनी एकोणीसशे तीसच्या सुमारास अशा स्वरूपाची ट्रेडिंगची कंपनी केली होती.
हां. हं.
मी खरं ते आता ऑफिस कुठे आहे ते शोधून काढतोय, त्याच्या संशोधनात आहे, परंतु ते स्वतः shearmarket मध्ये जाऊन शेअर्सचं ट्रेडिंग करायचे.
बरं. <laughs> अच्छा. हां.
परवा माझे मित्र आशिष चौहान हे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे आधी M D and C E O होते, तेव्हा shearmarket चा एक तो नियम असतो की
हं.